सर्व मित्रमंडळी, स्नेह आप्तेष्ट आणि जिवलग आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर ह्यांच्यासाठी आज मी एक नवीन विषय घेऊन आलो आहे आणि तो म्हणजेच आपल्या हक्कांचं स्वप्नातलं घर. तर मी प्रथम आपणास अशी विनंती करतो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहिती अतिशय उपयुक्त आहे आणि वाटली तर लाईक करा आणि समोर शेअर करा करण्यास विसरू नका. Ashwamegh company, Ashwamegh realtors and developers ह्या कंपनीने अगदी नवी मुंबई, जुनी मुंबई, पनवेल, नवीन पनवेल ह्या परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये कोंडले, मोरबे, नवीन पनवेल या ठिकाणी सिडको अप्रुव्हल नैनाच्या सर्व परवानग्या घेऊन जी प्लस सेवन लिफ्ट या सर्व सोयीने युक्त असा एक भव्य दिव्य प्रोजेक्ट उभारणी करण्याचं कार्य सुरू झालेलं आहे आणि ह्यांचा ताबा हा दोन हजार सत्तावीसला आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना अशी विनंती करण्यात येते की आपण आपल्या हक्काचं घर जर असेल तर खूप छान, एक निसर्गरम्य वातावरणामध्ये जर आपण घर घेसाल तर माणसाचं, आपलं, आपल्या परिवारांचं निश्चितच आयुष्य हे पाच वर्षांनी वाढणार आहे. एकदम स्वच्छ निसर्गरम्य वातावरण, मोकळं वातावरण, म्हणून स्वतःसाठी घर हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या संपर्कामध्ये जे कोणी आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, ज्यांना स्वतःचं घर नसेल, भाड्यानं राहत असतील, तर त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची सुवर्ण संधी त्यांना देखील सांगण्याचं काम करा. म्हणून अगदी पनवेलपासून, पनवेल स्टेशनपासून किंवा बसस्टँडपासून नवीन पनवेल साईडला म्हणजेच कल्याण बाजूला, हाजी मल्लंग बाजूला आणि ह्याच्या मध्यावर एक अकरा किलोमीटर अंतरावर एक कोंडले गाव आहे आणि बाजूलाच एकशे सव्वीस मीटरचा कॉरिडॉर हा होत आहे आणि एक जवळपास दोनशे मीटरवर हा कॉरिडॉर आहे आणि बाजूलाच मेट्रोचं प्रपोज स्टेशन आहे. म्हणून सर्व सोयींनी हा युक्त असलेला असा हा प्रोजेक्ट आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी खालच्या स्टेपवरून वरच्या स्टेपवर कसं जायचं, तर हे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला बुकिंग करावी लागती. तर ज्या ठिकाणी नवीन डेव्हलप होत आहे त्या ठिकाणी आपल्याला बुकिंग करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच तोच येत्या दोन ते तीन वर्षामध्ये नावालौकिकाला हा जो पूर्ण परिसर आहे तर तो येणारा आहे. आणि बुकिंगसाठी आपल्याला चिंता करायची गरज नाही आहे, कारण गरिबाचा उद्देश गरीब सर्वसामान्य हा व्यक्ती नजरेसमोर ठेवून आपण बुकिंगची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. केवळ आणि केवळ आपण अकरा हजारापासून ते एकवीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार किंवा एक लाख याच्या आत कुठल्याही रकमेनं आपण बुकिंग करू शकता. आणि बुकिंग केल्याच्या नंतर आपण लोनची प्रोसेस ही आपल्याला करण्यात येईल. आणि ज्यावेळेस आपण राहायला जाणार, जेव्हा आपल्याला पोझिशन मिळेल, पोझिशन मिळाल्याच्या नंतर आपल्याला त्यावेळेस हा बँकेचा ई एम आय असेल. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा विचार न करता मनातली घरांची चिंता काढून टाकणे आणि ताबडतोब आपण nine three two six two nine one six four six बघा या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपल्या स्वप्नातलं जे आपलं स्वप्न आहे, खरोखर आजच्या धावपळत्या धावत्या पळत्या या दगदगीच्या जीवनामध्ये मुंबईमध्ये घर घेणं हे अशक्य आहे, तर ते शक्य घर, आपल्या स्वप्नातलं हक्काचं घर तयार करून देण्यासाठी किंवा त्याची हमी आपल्याला आपलं अश्वमेघ रिअल्टर्स अँड डेव्हलपर्स हे देत आहे. आणि अगदी अशा भव्य आणि दिव्य सार्थक कॉम्प्लेक्समध्ये आपण राहण्यास जाण्याचं स्वप्न उराशी बाळगून आपल्याला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करणं आहे. क्वालिटीमध्ये नंबर एक, अतिशय प्रख्यात कंपनी असलेली अश्वमेघ आतापर्यंत जो जो प्रोजेक्ट हाती घेतला तर त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचं आतापर्यंत हे एक सोनं झालेलं आहे. तो परिसर हा पूर्ण डेव्हलप झालेला असतो आणि आहे. हेच भवि भविष्य नजरेसमोर ठेवून कंपनी आपली काम करत असते. आणि म्हणूनच आपल्या परिवाराला स्वाभिमान वाटेल असं आपण कार्य करतोय. फक्त आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पुन्हा नंबर देतोय nine three two six two nine one six आणि फोर सिक्स ह्या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपलं घर आपल्याला आजच बुक करायचं आहे, कारण फ्लॅट कमी आहेत. शक्यतो आपल्या बजेटमध्ये फक्त एक वेळेस आपल्याला भेट देणे आपल्या बजेटमध्ये आणि आजची जी आपली परिस्थिती आहे फायनान्शियल आर्थिक, आजच्या या परिस्थितीमध्ये आपल्याला माहीत आहे नोटाबंदीपासून त्याच्यानंतर आपल्या कोरोनाच्या नंतर जी आर्थिक परिस्थितीचं अरिष्ट जे आपल्याला या आपल्या मानव जातीवर ओढवलेलं आहे, तर त्याचा हा विचार करूनच या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बुकिंगची आट नाही आहे. एक नॉर्मल आपल्याला फक्त बुकिंग करणे आणि आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी ताबडतोब त्याचं सेल ॲग्रीमेंट रजिस्ट्रेशन करून घेणं आहे. आणि फक्त आणि फक्त आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि तुम्हाला आनंद आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपण राहायला जाणार आणि आम्हाला समाधान की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू शकतो, ना नफा ना तोटा ह्या तत्वावर आपलं सार्थक कॉम्प्लेक्स अश्वमेघ रिअल्टर्स आणि डेव्हलपर हे काम करत आहे. म्हणून सर्वांना पुनश्च विनंती करतोय, आपण ऐका, इतरांना सांगा, लाईक करा आणि जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ह्याच पद्धतीची माहिती नवीन नवीन आपल्याला देण्यात येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.